नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धनेगाव कचारगड देवस्थानाच्या विकासाकरिता समितीची निवडणूक पहिल्यांदाच. कचारगड जे गोंदिया जिल्ह्यातील एक महत्त्वाचे आदिवासी श्रद्धास्थान आहे. कचारगड हे आशिया खंडातील सर्वात मोठे नैसर्गिक गुहा आहे आणि या गुहेत आदिवासीचे आराध्य दैवत पारी कुपारलिंगोची मूर्ती आहे. येथे दरवर्षी मोठी यात्रा भरते, जिथे 18 राज्यातील आदिवासी बांधव येतात. पण या स्थळाच्या विकासाकडे दुर्लक्ष केले जात होते. पारी कुपारलिंगो काली कंकाली देवस्थान कचारगड धनेगाव समिती सक्रिय नसल्यामुळे कचारगड तीर्थस्थळाचा विकास झाला नाही. विकासाकरिता आता समितीची नव्याने अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांची निवड करण्याकरिता निवडणूक 27 जुलै 2025ला ठरवण्यात आले आहे. तर जाणून घेऊया निवडणूक अधिकारी यांची निवडणूक संदर्भात प्रतिक्रिया.
मी निवृत्ती जगनजी उईके, सेवानिवृत्त तहसीलदार. मला जी शेड्यूल 1 प्रमाणे जी कार्यकारिणी आहे, त्या कार्यकारिणीकडून पत्र मिळालं, बाबा आपण तुमच्या देवस्थानची निवडणूक घ्या आणि त्याप्रमाणे मी निवडणूक घेण्याकरता तयार झालो आणि दिनांक 11/7/2025पासून निवडणुकीचा कार्यक्रम सुरू केला. सर्वप्रथम मतदार यादी प्रसिद्धीचा कार्यक्रम केला आणि 17/7/2025पासून निवडणुकीचा कार्यक्रम म्हणजे प्रोसिजर सुरू केलेली आहे. आतापर्यंत तीन अर्ज आलेले आहेत, नामांकन आलेले आहे. कार्यकारिणीमध्ये नऊ सदस्य आहेत आणि नऊ सदस्याची अगोदर निवड होईल आणि त्यांची निवड झाल्यानंतर त्या नऊ सदस्यामधून मग अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष आणि सदस्य अशी निवड होईल त्यांच्यामध्ये.
मित्रांनो, पुढील भागात बघूया कोण कोण उमेदवार विकासाच्या लढ्याकरिता किती उमेदवार रिंगणात आहेत. तामेश्वर पंधरे, गोंदिया, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.